नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. लोकाधिकार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चैतन्य धारा क्रिकेट टर्फचा हरिभक्त परायण गुरुवर्य श्री चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या हस्ते शुभारंभ संपन्न. लातूरच्या क्रीडा विश्वात एक नवीन दालन चैतन्यधारा क्रिकेट टर्फच्या माध्यमातून निर्माण झाले असून त्याचा शुभारंभ हरिभक्त परायण गुरुवर्य श्री चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या हस्ते आणि लोकाधिकार प्रमुख तथा लोकाधिकार न्यूज संपादक माननीय श्री व्यंकटराव पनाळे, भारतीय जनता युवा मोर्चाचे लातूर शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट श्री गणेश गोमचाळे, श्री सुरेश गोविंदराव दिवाण या प्रमुख उपस्थितीत रिबीन कापून आणि श्री विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचे पूजन करून दिनांक 21 फेब्रुवारी रोजी शुभारंभ सोहळा पार पडला आहे. लातूरच्या क्रिकेट प्रेमीसाठी हरंगुळ बुद्रुक शिवारातील बार्शी रोडवरील बिडवे इंजिनिअरिंग कॉलेजच्या जवळ प्रिन्स पत्रा शेजारी असलेल्या Vishwakarma garden and function hall येथे अनंत पांचाळ यांनी हे चैतन्यधारा क्रिकेट टर्फ निर्माण केले आहे. हरिभक्त परायण गुरुवर्य श्री चैतन्य महाराज देगलूरकर, व्यंकटराव पनाळे, ॲडव्होकेट गणेश गोमचाळे या मान्यवरांच्या अनंत पांचाळ व सचिन दिवाण यांनी शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सत्कार केला. याप्रसंगी बोलताना श्री चैतन्य महाराज देगलूरकर म्हणाले की, अनंत पांचाळ यांनी जागा मालक दिवाण साहेब यांचा विश्वास संपादन केला आहे. त्यातच ते यशस्वी ठरले असून क्रिकेट खेळाडूंना एक अत्यंत चांगले दालन पांचाळ यांनी निर्माण केले आहे. त्याची या व्यवसायात अत्यंत चांगली प्रगती होईल असा आशीर्वाद दिला. यावेळी प्रमुख पाहुणे व्यंकटराव पनाळे यांनी चैतन्यधारा क्रिकेट टर्फचा शुभारंभ चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या हस्ते झाला असल्याचे अनंत पांचाळ यांच्या जीवनात चैतन्य निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या कृपाआशीर्वादाने व्यवसायाची आणि पांचाळ परिवाराची भरभराटी होईल असे व्यंकटराव पनाळे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट गणेश गोमचाळे यांनी केले. गोमचाळे यांनी आपल्या प्रास्ताविकात अनंत पांचाळ यांनी व्यवसायामध्ये शून्यातून भरारी घेतली असून पैशापेक्षा माणुसकीला महत्त्व देणारा माणूस म्हणून अनंत पांचाळ यांचा उल्लेख केला. या कार्यक्रमास सुदर्शन बोराडे, दिलीप पिनाटे, ॲडव्होकेट प्रमोद पांचाळ आदी उपस्थित होते. Lokadhikar news, Latur.